मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदरसं कोकणी घर या ठिकाणी पाहणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्यातील हे एक सुंदर कोकणी घर तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे. या पूर्ण कोकणी घराची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ या ठिकाणी सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण एक सुंदरसं कोकणी घर या ठिकाणी पाहत आहात. सदरचं कोकणी घर हे पावणे आठ गुंठ्यामध्ये असून भरवाडी वस्तीमध्ये पूर्ण गावामध्ये हे मध्यभागी आपलाच कोकणी घर आहे. आज आपलं कोकणी घर पूर्ण सपाट टेबल जमिनीमध्ये असून ह्याला पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी वॉल कंपाऊंड इथे मालकांनी बनवलेलं आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी तुम्हाला हापूस आंब्याची कलमं, काजू, नारळ, फणस इत्यादी प्रकारची फळझाडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तसेच पाण्यासाठी मालकाने या ठिकाणी एक बोरवेल ही बनवली आहे, जिला बारमाही भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध असतं. मित्रांनो, आजच्या आपल्या या कोकणी घरापासून तुम्हाला किराणामाल असेल, या ठिकाणी पिठाची गिरण असेल, ह्या मूलभूत गरजेच्या गोष्टी या ठिकाणी जवळपास मिळणार आहेत. तसेच हायस्कूल आणि मराठी माध्यमची शाळा ही जवळपास तुम्हाला मिळणार आहे. तसेच तुम्हाला इंग्लिश मीडियम असेल, आठवडा मोठा बाजार असेल, हे आपल्या प्लॉटपासून काही किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर लोकेशन आहे हे आजचं कोकणी घर तुम्ही या ठिकाणी पाहत आहात. अप्रतिम असं कोकणी घर या ठिकाणी तुमच्या बजेटमध्ये विकण्यासाठी आलं आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणी घरापासून तुम्ही ह्या ठिकाणी बाजारपेठेत सहज ये जा करू शकता. मित्रांनो, आजचं आपलं घर जर तुम्ही पाहिलं तर सुरुवातीला एक छोटी पडवी, त्याच्यानंतर हे तुम्हाला हॉल या ठिकाणी मिळणार आहे. तसेच हॉलच्या बाजूलाच इथे तुम्हाला किचन आणि एक बेडरूम या ठिकाणी मिळणार आहे. तसेच किचनला लागून या ठिकाणी तुम्हाला एक बाथरूमही या ठिकाणी मिळणार आहे. तसेच आपण किचनमधून पाठच्या साईडला या ठिकाणी एंट्री करू शकतो. तर मित्रांनो, ह्या बाजूलाही या ठिकाणी दोन रूम मालकाने बनवले आहेत, ज्याचा वापर तुम्ही बेडरूमसाठी करू शकता. तसंच एक रूम आहे तो त्याचा वापर तुम्ही स्टोअर रूमसाठी करू शकता. या ठिकाणी अतिशय सुंदर असं बांधकाम ह्या घराचं तुम्हाला पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, आजूबाजूला पूर्ण मोकळा परिसर आहे. एक बाथरूम आतमध्ये आहे तर एक बाथरूम बाहेर आहे, तसेच टॉयलेट एक बाहेर आहे. मित्रांनो, आज आपलं कोकणी घर हे मुख्य डांबरी रस्त्याला टच असून या ठिकाणी तुम्ही आजूबाजूला पाहिला तर पूर्ण वाडी वस्ती तुम्हाला पाहायला मिळते.
मित्रांनो, आज आपल्या कोकणी घराचे पेपर हे टायटल क्लिअर, वर्ग एकचे आणि एक मालकी या ठिकाणी पेपर मिळतात. तसेच मित्रांनो, पूर्ण प्लॉटला या ठिकाणी कंपाऊंड आहे, समोर लोखंडी गेट बसवलेलं आहे आणि पाहिलात तर घराला समोर मोठंच्या मोठं या ठिकाणी अंगण मालकाने बनवलं आहे. म्हणजेच त्या ठिकाणी तुम्ही तुमची गाडी पार्किंग करू शकता किंवा कोकणी अंगण या ठिकाणी पावसामध्ये उन्हाळ्यामध्ये याचा भरपूर वापर या ठिकाणी होतो. तसेच घराच्या समोर या ठिकाणी पार्किंगला भरपूर अशी जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. घराच्या आजूबाजूला पूर्ण फळझाडे, कोकणी फळझाडे या ठिकाणी लावलेली तुम्हाला पाहायला मिळतात. आंबा, नारळ, फणस, पेरू, चिकू, काजू इत्यादी प्रकारची फळझाडे तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये पाहायला मिळणार आहेत. तसेच पाण्यासाठी एक बोरवेल आहे, जिला बारमाही भरपूर इथे पाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर लोकेशनला या ठिकाणी तुम्हाला हे कोकणी घर मिळतंय, कोकणी छोटी वाडी मिळते. पावणे आठ गुंठ्यामधली ही वाडी तुमच्यासाठी उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला हे कोकणी घर पाहायचं असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुमची बुकिंग निश्चित करू शकता. अतिशय सुंदर लोकेशन या ठिकाणी तुमच्यासाठी हे कोकणी घर उपलब्ध झालं आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणी घराची किंमत या ठिकाणी मालकाने बावीस लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच याच्यामध्ये थोडंफार तडजोड करून या ठिकाणी मालक हा व्यवहार पूर्ण करून देणार आहेत. तर तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी कोकणी घर मिळतं आहे. अतिशय सुंदर असं कोकणी घराचे बांधकाम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. आजूबाजूला पूर्ण वाडी वस्ती, गाव वस्ती तुम्हाला पाहायला मिळते. बाजूला लागून या ठिकाणी तुम्हाला किराणा मालाचे दुकान मिळेल, चक्की मिळेल, त्यामुळे तुम्हाला मूलभूत गरजेच्या वस्तू या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर लवकरात लवकर या प्लॉटला तुम्ही भेट द्या. मित्रांनो, तुम्ही आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला इथे कॉन्टॅक्ट केल्यावर तुम्हाला अधिकची माहिती या ठिकाणी या प्लॉटबद्दल पुरवण्यात येईल. अशी छोटी konkaniwadi, कोकणी घर या ठिकाणी आमच्याकडे कमी येत असतात, त्यामुळे लवकरात लवकर ह्या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर, म्हणजेच कोकणी घर ह्या चॅनलवर. तर न विसरता कोकणी घर ह्या चॅनलला फॉलो करा. तोपर्यंत धन्यवाद.